नमस्कार मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, Vidhan Sabha Election Results 2024, महाराष्ट्राचे नवे आमदार कोण, सर्व विजयी उमेदवारांची यादी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघणार आहात. तेव्हा व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ आवडल्यास लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना सुद्धा नवीन विजयी उमेदवारांची यादी बघता येईल. तर सगळ्यात अगोदर मित्रांनो, रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या आदिती तटकरे यांचा विजय झाला आहे, तर ठाकरे गटाच्या अनिल नवगणे यांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर ठाण्याच्या पाच पाखाडी मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भरघोस मतांनी विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाचे केदार दिघे पराभूत झालेले आहेत. त्यानंतर नागपूर दक्षिण मधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दणदणीत विजय झाला आहे, तर काँग्रेसचे प्रफुल्ल गुडघे यांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील मावळ मतदारसंघातील राष्ट्रवादी अजित पवार गटांच्या सुनील शेळके यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे, तर अपक्ष उमेदवार बापूसाहेब भेगडे यांचा पराभव झालेला आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर मतदारसंघात भाजपच्या गिरीश महाजन यांचा भरघोस मतांनी विजय झाला आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या दिलीप खोडपे यांचा पराभव झालेला आहे. सिंधुदुर्गच्या कणकवली मतदारसंघात भाजपचे नितेश राणे विजयी झाले आहेत, तर ठाकरे गटाच्या संदेश पारकर यांचा पराभव झालेला आहे. मुंबईच्या वडाळा मतदारसंघात शिवसेने शिंदे गटाच्या कालिदास कोळंबकर यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाचा श्रद्धा जाधव पराभूत झालेले आहेत. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी मतदारसंघातून भाजपच्या राधाकृष्ण विखे पाटील यांचा भरघोस मतांनी विजय झालेला आहे, तर महाविकास आघाडीच्या प्रभावती घोगरे यांचा पराभव झालेला आहे. मुंबईच्या मलबार हिल मतदारसंघात भाजपच्या मंगलप्रभात लोढा यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या भैरूलाल चौधरी यांचा पराभव झालेला आहे. अमरावतीच्या बडनेरा मतदारसंघात महायुतीच्या रवी राणा यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या सुनील खराटे यांचा पराभव झालेला आहे. पुणे जिल्ह्यातील कोथरूड मतदारसंघात भाजपच्या चंद्रकांत दादा पाटील यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या चंद्रकांत मोकाटे यांचा पराभव झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील निफाड मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे दिलीप बनकर विजयी झाले आहेत, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या अनिल कदम यांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर बीडच्या परळी मतदारसंघातून राष्ट्रवादी अजित पवार गटाचे धनंजय मुंडे विजयी झाले आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या राजेसाहेब देशमुख यांचा पराभव झालेला आहे. त्यानंतर साताऱ्यातून भाजपच्या शिवेंद्र राजे भोसले यांचा विजय झाला आहे, तर शिवसेना ठाकरे गटाच्या अमित कदम यांचा पराभव झालेला आहे.
पुण्याच्या कसबा पेठेतून भाजपच्या हेमंत रासने यांचा विजय झाला आहे, तर काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांचा पराभव झालेला आहे. सांगलीच्या खानापूर मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे सुहास बाबर विजयी झाले आहे, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वैभव पाटील यांचा पराभव झालेला आहे. कोल्हापूर दक्षिण मतदारसंघातून भाजपच्या अमल महाडिक यांचा विजय झालेला आहे, तर काँग्रेसच्या ऋतुराज पाटील यांचा पराभव झालेला आहे. इस्लामपूर मतदारसंघातून विजयी उमेदवार जयंत पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट. त्यानंतर कांदिवली पूर्व मतदारसंघ विजयी उमेदवार आहे अतुल भातखळकर, भाजप, यांनी कालू बडेले यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर मालेगाव बाह्य मतदारसंघातून विजयी उमेदवार आहे दादाजी भुसे आणि पराभूत उमेदवार आहे महाविकास आघाडीचे अवध्य हिरे. त्यानंतर वांद्रे पश्चिम मतदारसंघातून विजयी उमेदवार आहे आशिष शेलार, भाजपचे, यांनी आशिफा जकारिया, महाविकास आघाडीचे यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर कुलाबा मतदारसंघातून राहुल नार्वेकर हे विजयी उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीचे हिरा देवासी हे पराभूत झालेले आहे. त्यानंतर बारामती मतदारसंघातून अजित पवार हे विजयी उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीचे युगेंद्र पवार हे पराभूत झालेले आहे. त्यानंतर अंधेरी पूर्व मतदारसंघातून महायुतीचे मुरजी पटेल हे विजयी झालेले आहेत, तर यांनी महाविकास आघाडीचे ऋतुराज लाटके यांचा पराभव केलेला आहे. अकोला पूर्व मतदारसंघातून महायुतीचे रणधीर सावरकर विजयी झाले आहेत, तर महाविकास आघाडीचे गोपाळ दातकर हे पराभूत झालेले आहे. त्यानंतर मतदारसंघ बुलढाणा या येथून महायुतीचे संजय गायकवाड विजयी झालेले आहे. यांनी महाविकास आघाडीच्या जयश्री शेळके यांचा पराभव केलेला आहे. रावेर मतदारसंघातून अमोल जावळे हे विजयी उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीचे धनंजय चौधरी हे पराभूत उमेदवार आहे. मतदारसंघ शहादा येथून आपण पाहत आहोत की महायुतीचे राजेश पाडवी हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे राजेंद्र कुमार गावित यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ भिवंडी ग्रामीणमध्ये बघितलं असता तर महायुतीचे शांताराम मोरे हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे महादेव घाटाळ यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ विक्रोळीमध्ये जर पाहिलं आपण तर महाविकास आघाडीचे सुनील राऊत हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महायुतीचे सुवर्णा करंजे यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर सिन्नर मतदारसंघातून महायुतीचे माणिकराव कोकाटे हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या उदय सांगळे यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ बागलान इथं पाहिला तर महायुतीचे दिलीप बोरसे हे विजयी झालेले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या दीपिका चव्हाण यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ जालन्यामध्ये महायुतीचे अर्जुन खोतकर हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे कैलास गोरट्याल यांचा पराभव केलेला आहे. शिराळा मतदारसंघात महायुतीचे सत्यजित देशमुख हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या मानसिंग नाईक यांचा पराभव केलेला आहे.
त्यानंतर सांगली मतदारसंघात महायुतीचे सुधीर गाडगीळ हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे पृथ्वीराज पाटील यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ संगमनेर इथं महायुतीचे अमोल खताळ हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे बाळासाहेब थोरात यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ अहमदनगर शहर इथं पाहिला तर महायुतीचे उमेदवार संग्राम जगताप हे विजयी झाले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे अभिषेक कळमकर यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ पुणे कंटोन्मेंट इथं पाहिला असता महायुतीचे उमेदवार सुनील कांबळे विजयी झाले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे रमेश बागवे यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर मतदारसंघ वडगाव शेरी इथं बघितलं असता तर महाविकास आघाडीचे बापूसाहेब पठारे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महायुतीचे सुनील टिंगरे यांचा पराभव केलेला आहे. आंबेगाव मतदारसंघात महायुतीचे दिलीप वळसे पाटील हे विजयी झालेले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे देवदत्त निकम यांचा पराभव केलेला आहे. अणुशक्ती नगर इथं पाहिला असता महायुतीच्या सना मालिक ह्या विजयी झालेल्या आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे फहाद अहमद यांचा पराभव केलेला आहे. बोरिवली मतदारसंघात महायुतीची संजय उपाध्याय हे विजयी झालेले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे संजय भोसले यांचा पराभव केलेला आहे. उल्हासनगर मतदारसंघात महायुतीचे कुमार आयलानी हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे ओमी कलानी यांचा पराभव केलेला आहे. शहापूर मतदारसंघात महायुतीचे दौलत दरोडा हे विजयी झालेले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे पांडुरंग बरोरा यांचा पराभव केलेला आहे. देवराळी मतदारसंघात महायुतीच्या सरोज अहिरे ह्या विजयी झालेल्या आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या योगेश घोलप यांचा पराभव केलेला आहे. नांदगाव मतदारसंघात महायुतीचे सुहास कांदे विजयी झाले आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे गणेश धात्रक यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर वैजापूर मतदारसंघात बघितलं असता महायुतीचे रमेश बोरनारे हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे दिनेश परदेशी यांचा पराभव केलेला आहे. वसमत मतदारसंघात महायुतीचे चंद्रकांत राजू नवघरे यांचा विजय झाला आहे आणि पराभूत उमेदवार आहे जयप्रकाश दांडेगावकर. त्यानंतर मतदारसंघ चोपडा येथे महायुतीचे चंद्रकांत सोनवणे हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे प्रभाकर सोनवणे यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ अहमदपूरमध्ये महायुतीचे बाबासाहेब पाटील विजयी उमेदवार आहे. त्यांनी महाविकास आघाडीच्या विनायक जाधव यांचा पराभव केलेला आहे. पालघर मतदारसंघात महायुतीचे राजेंद्र गावित हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या जयेंद्र दुबळा यांचा पराभव केलेला आहे. मतदारसंघ बोईसर येथे महायुतीचे विलास तरे हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या डॉक्टर विश्वास वळवी यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर अहमदनगर शहरामध्ये महायुतीचे संग्राम जगताप हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे अभिषेक कळमकर यांचा पराभव केलेला आहे. चिपळूण मतदारसंघात महायुतीचे शेखर निकम हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीच्या प्रशांत यादव यांचा पराभव केलेला आहे. दौंड मतदारसंघात महायुतीच्या राहुल कुल हे विजयी उमेदवार आहेत. त्यांनी महाविकास आघाडीचे रमेश थोरात यांचा पराभव केलेला आहे. त्यानंतर शिरूर मतदारसंघात महायुतीचे ज्ञानेश्वर कटके हे विजयी उमेदवार आहे. त्यांनी महाविकास आघाडीचे अशोक पवार यांचा पराभव केलेला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन यादी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.